मागच्या व्हिडिओमध्ये मला लय जण म्हणले होते की राधाताई नवीन संडास बाथरूम बांधलेलं दाखव कसं बांधलंय. तर चला ये तुम्हाला दाखवते.
हो की तिथं मध्येच.
मग असं उठायच नाही का मला. चल ना. पाणी येईन आता. हा का इकडनं या, इकडनं वाट आहे. धुणं पडलं धुयाचं अजून.
हो इकडनं या.
हा का धुणं आहे.
तू तर नाही आंघोळ केली तू?
तुला माहित आहे का? ये इकडं, इकडे.
अरे देवा.
हा का असं आहे. ह्याला पाणी मारायचं असतं जुनं. ते फाटा नडतो या वर. धर गं इथं हे. ह्याला पाणी मारायचं असतं. पाणी काय मारलं नाही.
हो हो.
बारीक बाथरूम आहे, घाण काढायची. नवीनच आहे अजून. <laughs> नाही तर म्हणतात राधिक लागली काय हात घालायला. आपल्या घरचं जे बाथरूम होतं का नाही, त्या बाथरूम मध्ये बी नाही काय साफसफाई केली, वाळले ही बी. ह्याला फरशी टाकायची होती.
भावनीचं बाथरूम कसलं काचवणी की फक्त.
ह्याला सिमेंट लयच चिटकून बसलंय की ग.
निघन की.
कशाचं निघतंय तर. पत्रा घे ग, पत्रा नाही तर काट
आता कुठं आहे इथं काय?
दगड फिगड. ए कावे खुरपान खुरप हो की इथलं सिमेंट काढू दे, परत धुवायला यायचं नाही स्वच्छ. हे आताच काढलं तर हाय ते, नाही तर नाही मग. त्याला पाणी मारायला लागतं जणू. फक्त आता खुरप्यानं तर काढायला लागली ह्यात ना यायचं मोबाईलचा टॉर्च घेऊन बघू बघू आता बाहेरचा बल्ब बसवताना ह्याच्यात एक बसवूया, आहे का नाही?
ह्यात बल्ब बसवाय पाहिजे. हम्म. आपलं
दे इकडं.
भाळून दिलं तर कारण त्याची गरज नव्हती काय.
बघ घरातलं उजेड बाहेर.
पाटी पण आहे इथं.
पुढची बाथरूम.
झालं बांधून मम्मी?
आता वापरायचं चालू.
एकदा तिथे आपण खेळत होतो तेव्हा कसं का बाथरूमात गेलता आपण.
तीन चार असते ना आपल्या बाथरूम मध्ये.
पोरांना त्या अंधारात केलं हे सगळं काम. सिमेंट सुद्धा नाही नीट काढलं.
कोबा केलाय बरं झालं.
फेसबुकला टाकाय फोटो.
कशाला दरवाजा लावती ग?
लागतंय तीच.
हे भांड्यात लय नाजूक असतंय.
नाजूक हे. तिकडे टाकी, टाकी लयच अडचणीत बांधली ग. होय.
त्या टाकीच्या कडनं टाकायची माती. हे का आज टाकायचंय.
आज वाटायचं बघा मामा. काय मग किती दिवस झालं ग?
4 दिवस झालं की बांधलेला.
खिडक्या सुद्धा आहे त्यावर. तीन.
दोन बादल्या आणून पाणी मुटते आहे का नाही? हा, टाकीच्या कडनं ती घाण घुण टाकून ही आता भरून घ्यायला लागेल, मुरून बिरून टाकून.
हे फाट तोडायला लागते.
नाहीतर लय वास सुटन.
ती वासाचं नाही ग हे फंटा.
फंटा बी तोडायचे ते पण आपल्याकडे कुऱ्हाड हे ते काय नाही ते.
ती जरा बी ठीक आहे का?
हा, मग
तेवढ्यात तेवढं कोणाचं
झोपेतनं उठलं की हे काम करायचं. आता ह्याच्या कडाचं म्हणजे थोडं निर्मळ आपल्याला बी होता इचू काट्याचं, कोण्या बी टायमाला जायची बारी येते.
हा.
हम्म.
आता हे कडचा राडा रुडा हे त्याच्याकडून टाकायला लागला, नाही तर मरणाचा मच्छर घाण होईल.
वास येईल वास.
वास तर लई येईल.
बुजावंच लागतंय असं.
बुजवावंच लागतंय आता त्या मुरमानं.
हा, तिथं हाय की दारात बी मुरुम.
हा ना.
हे काय हे काय त्या सीताफळापासलं.
बघू आता छोकरीचा बाप आल्यावर घेऊ का टिपाडीतल्या दोन कळशा हात वतायला.
घ्या की.
इथं काय नाही ते.
तर विचारलेलं बरं, तुम्हाला पण जनावराला लागतंय पाणी.
त्या जनावरासाठीच आहे बा वहिनी एवढं, बाकीचं काय नाही. दिसायला किती एक बादली असली तर बास होतंय. पण नाही बाकीचं कशाला लागत, त्याला लय लागत आहे फक्त.
जनावराला लागतंय, धुण्या भांड्याला लागतंय.
ते बी होतंय मग. नाही उडत आणि उडलं तर हाय की बोर अजून आपल्याला. एवढं काय त्याला विचार.
हे तर लय हे आहे बघा, त्या हात्या नाही तर सतूर बितूर काय तर लागणार आहे.
तरी शेणाने तर मी धुवून भरली की टाकी.
कोणचे तरी पण ते हिरवच पाणी येतं या.
पाणी तसंच येतं.
अहो पाणी कसं येतंय पावसापासून व.
हा.
हा, त्या मळ्या हे ते रानातल्या ते जिरकून येतंय.
पांढरं शिपट. हम्म.
हे आता का नाही बाथरूम लगेच वापरायला नाही बरोबर. टाकी बुजवल्याशिवाय बाथरूम वापरून जमतच नाही, है का नाही?
हा, ते वजन. हा.
हा.
आधी ते टाकी बुजवावं लागेल आणि मगच वापरायचं.
तवर करते की तिला स्वच्छ, नाही तर ते शिमिटाचं नाही निघलं की एकदा घाण झालं, घाण झालं की झालंच.
ही पाईपलाईन म्हण. सकले.
ह्याला फरशी
जग आणि ह्याच्यावर सिमेंटावर.
ही पॅक व्हायला पाहिजे हो,
बर बर.
हा.
आतमध्ये पडल्यावर पण व्हायला.
बाहेरून पण वत म्हणतात.
बाहेरून ते पाईपाचं स्पेशल पाहिजे हा.
त्या साईडचं आतल्या साईडचं.
थांब एक मिनिट, मला ब्रश आणू दे.
कसला ब्रश आणते अजून?
ब्रश न माणसांना लाईटीन बिटीन घालवल्या
आता ते आमचं जे असलं निमगावला केलं तर त्यांनी टाईल फरशी नेऊन बसवली, 3 फूट बसवली.
ते आपण आणून द्यावं लागते ना.
त्यांनी आणली होती.
नाही नाही, त्यांनी स्वतःच आणलं होतं, सगळं त्यांनी आणलं होतं.
हा, खाली साईडनं.
असं बी असतं.
मग
हाय का आत्या हत्या घरी? हत्या आहे का घरी?
नाही बाळा, आपल्या घरी भाभीच्यात जायचं, भाभीच्या जया भाभीच्यात
नाही आपल्या खात्या बनवायला.
ते हाय म्हणते की तिकडं कपड्याचा ब्रश कुठं आहे
जायचं, देते जा. आम्हाला आपला काय बी त्यांचा नेऊन द्यायचा कोणाला द्या म्हणायचं, आम्हाला पुरत नाही.
हम्म.
ग? बंद पडक्यावर कशाला ठेवलंय? हा बघा कुठं ठेवलंय लेकीना माझ्या. ह्याना घेऊ आपण ते संडासाचं भांडे नीट करून, म्हणजे कसं घासायला धुवायला येतं ना, दुसरं काय. हे असं कशामुळे घासायला लागले माहितीये का मी <laughs> घासली ना हे शिमिटाचं, एकदा ती शिमिटाचं नाही निघलं का नाही हेच. आता ह्याला काय करते, टाकी ती बुजवल्याशिवाय आणि ह्याचं सिमेंट काढल्याशिवाय वापरत नाही आम्ही. हा आग वास सुटन आणि उंदरण घुशीन लागते ना आम्हाला.
दरवाजा उलटाच बसवलाय पण मम्मी.
कुठे उरला बसवलं
वरचं नाव खाली आणि खालच.
बसवू दे की तुला काय करायचंय, दरवाजा तर बसतोय ना. असंच ते पांढरं शिपट ठेवलं तर हाय.
मग ठेवत नाही वे.
आपल्या भाळवणीचं बाथरूम सुद्धा असं पांढरं शिपट आहे,
तर किती दिवस झालं
पण भाळवणीचं बाथरूमला ब्रश आहे.
घासली नाही. ह्याला पण आणावं लागेल की.
ते शिमिटाचं लय त्यांना रातचाच राडा केलाय पोरांना.
तिथं राहिलं बघ मधी.
कुठं
तिकडं नाही, इथं समोर.
ना
हम्म.
भरपूर पाणी ओतलं का नाही काय होत नाही ह्याला.
आतमध्ये नळ बसवाय पाहिजे होतं फक्त.
प्रश्न घासून पण काय नाही निघलं की शिमिटाचं होतं तेवढं सगळं. शिमिटाचं होतं तेवढं घासलंय. तर चला हो का ब्रश ना आणि ह्यानं घासलं बाथरूम झालं. आता आपलं काम. कळशीभर पाणी होते. बाहेरनं बी होता म्हणतात पाणी, पण आता बाहेरनं नाही की मला हे खायचं असं वर
पण मला पण वाटत नाही गरज माराव म्हणून.
कसा आवाज येतोय या पाणी मारलंय का?
पाणी आलं मारू की अगं नंतर.
अगं हाय तर एक कळशी मारती, पुन्हा तर मारायची ना. शिरायला लागलंय हे.
कशाचं झाड आहे गं हे?
कोणचं?
हे वालं ही.
करंजी. हे झाड लय मोठं येतं, त्याला जेसीबीनं काढावं लागतंय, नाहीतर तसं निघतच नाही ते.
का?
ओके, आपण काय वापरत नाही ना, आताच वापरणार नाही हे बाथरूम. आपण का नाही संडासाची टाकी बुजवल्याशिवाय काय वापरत नाही. आणि हे वापरायला सोनी सुद्धा येईल एकाच दिवशी, त्यामुळे सोनीला पण मदतीला घेणार आहे मी मुरुम टाकायला. मग काय, चला आता गावात काढू, पाणी मारलं. तर चला बाय.
टाकल्या मला काय खायला.